हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्याजण कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून तुमचे हृदयातून आभारी. हा लास्ट दिवस आहे देवदर्शनाचा. उद्यापासून आपले रेग्युलर डेली व्लॉग जे आहे ते येतील. आम्ही आलेलो आहोत गाणगापूरमध्ये. अक्कलकोट सोडलं तसं आम्ही डायरेक्टली गाणगापूर घातलं. उलटं झालं थोडंसं आम्हाला. आम्ही म्हटलं होऊ दे, कारण आम्हाला काही सारखं सारखं यायचं होतं. तर मी जसं तुम्हाला म्हटलं की मी जे रिअल आहे ते बाबा बोलते. इथं मला न आवडलेली एक गोष्ट सांगते. मी लहानपणी आलेले होते, अगदी मी 6 वर्षाचे असताना आले होते. त्याच्यावर मी पहिल्यांदा आलेली आहे. आई तर आलेलीच नाही आहे, आईला माहीतच नाही आहे. तर इथं आलेलं एक गोष्ट जाणवली की जसा पाऊल टाकला एरियात तर एरिया एवढा अस्वच्छ आहे ना, कारण ते इथं येणारे जे भाविक आहेत ना त्यांनीच ते अस्वच्छ केलेलं असतं. जे काय असतं सरकार त्यांची तर तिथल्या जबाबदारी असतेच, पण येणाऱ्या भाविकांनी सुद्धा स्वच्छता ठेवणं गरजेचं. आता इथं काय प्रकार आहे मला माहीत नाही, ते करत नाहीत का हेच भाविक लोक करून जातात माहीत नाही, पण प्रचंड प्रमाणात अस्वच्छता. अक्षरशः त्या मंदिरात जाताना सुद्धा चिखलात पाय रबडलेले होते, जे जागोजागी हे होतं. कसं बसं मी दर्शन घेतलं, तुम्हालाही दर्शन देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. दुसरी गोष्ट, इथं उतरताय ना मंदिराच्या आवारात येत आहे तोपर्यंतच काही लोकं जी तुमच्या मागं लागतात की तुम्हाला ना रांगेत 2 3 3 4 4 तास उभारण्यापेक्षा ना आम्हाला पावती द्या, म्हणजे पावती करा, पैसे द्या, तुम्हाला 2 मिनिटात दर्शन आम्ही देतो, तुम्हाला हे केलं जातं ते केलं जातं, असं सांगून 500 1100 1800 असं काय काय त्यांची किमती असतात, ते खूप सांगतात. पहिल्यांदा मी तुम्हाला एक म्हणजे सरळ सांगेन की तुम्ही दर्शन लाईनीमधूनच घ्या, कारण आपण पैसा देत राहिलो तर तिथं तशीच पद्धत पडत जाणार आहे. अक्कलकोटला आहे का बघा, अक्कलकोटला कुठेही तुम्हाला पैसे द्या, कोणीही असू दे, त्याला एका लाईनीत एक सलग आत सोडलं जातं, ते आपल्यावरतीच आहे. त्यामुळे आम्ही लाईनीमध्येच उभारून, भले वेळ होऊ दे, पण लाईनीमध्ये उभारून दर्शन केलं आणि त्याच्यानंतर मग आलेलो होतो जेवायला, कारण सकाळी आम्ही नाश्ता केलेला होता.
पाडून ठेवशील.
आपल्याकडे कोल्हापूर
ते बाटला आणलाय म्हणून आपण बचावलं नाही. पाणी पाणी सपत आलाय. किती राहिले पाणी? चिव बाटल्यात पाणी किती राहिले? तेवढं आहे मग अजून जास्त का पुरतंय. काय एवढ्या भाजी तयार झाली यांची. वाडा सगळ्याच नाही. काय काय आहे थाळी आहे म्हणे यांची. चांगले काही ताईनो. आलो मस्त छान असं जेवण केलं. आता इथून डायरेक्ट सुटायचं आहे ती तुळजापूर शिवाय थांबायचं नाही. गाडीत जाऊन बसलेलं बरं, नाही तर चाललेलं जरा बरं. बडीशेप ती घेऊया. कसे गेले आणि पिनच निघून पडली. जाऊ दे म्हटलं आता कुठं करू.
हे बघा, हे म्हणते आता जेवणही झाले ना, आता चहा प्यायचा आहे म्हणते. चहा प्यायचा आहे हा जेवणावर. बघा की तिला आईस्क्रीम खायचं आहे.
मला आईस्क्रीम खायचं.
बडीशेप.
गर्दी जाम आहे.
तिथून आम्ही डायरेक्ट आलेलो आहोत तुळजापूरला. तुळजापूरचं दर्शन जे आहे ती मी सांगते, मला आता वय 35 झालेलं आहे पूर्ण. 35 वर्षात मी पहिल्यांदा तुळजापूरच्या अंबाबाईचं दर्शन घेत आहे. <laughs> तर म्हणताल एवढं देवधर्म करते आणि तिकडं नाही का? तर नाही, कधीच योगायोग आलेला नाही. पण यावेळेला म्हणतात ना, ठरवून प्लॅन करूनच केलेलं. किती असू दे म्हटलं कामं, सगळं काय असू दे म्हटलं, हे एवढी देवस्थान करायचे आहे. तर येतानाच मी माझ्या साड्यांमधली जी साडी आहे, खास स्पेशली मी वटी भरण्यासाठी देवींसाठी वापरते बघा, तर ती साडी जी आहे ते इकडे पण एक कलर, तिकडे हिरवा आणलेला होता आमच्या म्हणजे कुलस्वामीच्या तिथं, आणि इकडे ना पिवळा कलर आणलेला आहे अंबाबाईसाठी. तर सगळं जे काही वटीचं साहित्य असतं ठराविक आपण घरात नाही तर ठराविक तिथून घेतलं ते चालतं. त्यांनी ती परडी दिलेली आहे, त्याच्यामध्ये भरून दिलेलं आहे. आणि त्या गैरसमज होईल की काही जणींचा की बाबा ही परडी कशासाठी, कारण तिथं ना मला भेटलेल्या काही ताईंनी विचारलं, म्हणजे आपले सबस्क्रायबर ताई खूप जागी मला भेटल्या, बाहेर पडलं म्हणले खूप सारे जणी भेटतात. म्हणजे कोणाची इच्छा असेल त्यांना मी घेते व्हिडिओमध्ये, बऱ्यापैकी मी घेतच नाही तुम्हाला खरं सांगते मी, पण भेटतात भरपूर. तर आलेलो आहोत आता मंदिरामध्ये. तुम्हाला सांगते इथलं वातावरण आणि इथली स्वच्छता खूप छान आहे, मला खूप आवडतं. जेव्हा आपण दर्शनाला जातो ना, इथे गोमुख आहे, इथे ना पाण्याची सतत धार सुरू असते. इथं हातपाय वगैरे धुवायचं आणि मग दर्शनाला जायचं. काही जण तसेच जातात, म्हणजे कोण इकडे लाईनीत उभारून यावं लागतं, सोबत त्या आतमध्ये उतरावं लागतं. आणि इथे आल्यानंतर सुद्धा एक गोष्ट जी आहे ती दिसली. बाकी स्वच्छता वगैरे सगळ्या गोष्टी तर अप्रतिमच आहेत. आत लाईनीला जिथं उभारलेलो जागोजागी फॅन आहेत, म्हणजे बाहेरची हवा येणारी पण सोय आहे, आतली गरम हवा बाहेर टाकण्याची पण सोय आहे.
कूलर आहेत, AC आहे. म्हणजे त्यांनी एवढी छान सोय केलेली आहे आतल्या साईडला, कारण दर्शनाची लाईन खूप मोठी आहे. खालचा एक राऊंड, त्यानंतर वरती वरती असं भरपूर आहे. त्यांनी खूप सुंदर सोय केलेली आहे की जागोजागी बसायला सोय आहे तुम्हाला, कारण दर्शन घेताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, त्रास आला तर इथं जागोजागी बाकडी दिलेली आहेत. पण इथं एक गोष्ट ही पण जाणवली की तुम्ही बाहेर गेला म्हटलं का नाही मंदिराच्या रावळात, लोक अशी मागं लागतात ना की एवढे पैसे द्या तुम्हाला, तुम्ही जे आणलेली ओटी आहे देवीला घालतो, तुम्हाला 5 मिनटं दर्शन देतो, तुम्हाला लाईनमध्ये उभारून 4-4 तास लागतील. आम्ही कोणाचं काही ऐकत नव्हतं. आम्ही काय डायरेक्टली विचार करायचो की बाबा झालं तर दर्शन लाईननं घ्यायचं, नाही तर बाहेरच्या बाहेर दर्शन घेऊन जायचं, पण आपण कुठेही लाईनमध्ये उभारण्यासाठी पैसे द्यायचे नाहीत. असं करून आम्ही दर्शन वगैरे घेतलं. आम्हाला दर्शन व्हायला ना बरोबर 2 तास म्हणजे 1.5 तास आम्हाला रांगेमध्ये उभावं राहावं लागलं. ऑफ सीझन असताना बघा, मग सीझनमध्ये म्हणजे जसं की देवीचे कार्यक्रम वगैरे असतात ना, तेव्हा किती गर्दी असेल. इथे ना हे जे बांगड्या असतात त्याच्यावरती डॉट डॉट असतात ना, हे का आहे, कशासाठी आहे मला माहीत नाही आहे. तुम्हाला कोणाला माहीत असेल तर जरूर सांगा ताईनो, की इकडे तुळजाभवानीला आलं की या बांगड्या बघा प्रसाद म्हणून सुद्धा बऱ्याच जणांना ते चिरमुरे आणि बांगड्या दिल्या जातात. इथे ना मी आरूला ओरडले होते आणि थोडंसं मी फुगलेले होते, तर त्यावेळेला आरू काय करतो बघा, आरू असा तोंड घेऊन येतो पुढं, म्हणजे रुसवा काढण्यासाठी आणि एक पप्पी दे असा आरूचा स्वभाव असतो. पण आरू असा अक्कड माशी म्हणतात ना तसा राहत नाहीये, थोडा वेळ राहतो पण लगेचच असा हरकती करतो. तर इथे ना आपली एक ताई गाठ पडलेली, तिचं काही प्रॉब्लेम नव्हता व्हिडिओमध्ये घ्या, तर त्यांची फॅमिली जी आहे ते आलेली होती, त्यामुळे त्यांच्याशी थोडंसं बोलले, थोडंसं फोटो वगैरे घेतले, कारण काही छोट्या मोठ्या आठवणी असतात त्यांच्यासाठी म्हणा आपल्यासाठी म्हणा. आणि त्याच्यानंतर निघालेलो आहोत आम्ही आता आमचा पुढचा प्रवास.
300 रुपये म्हणले का?
आबा ही मोठी गाय कितीला आहे?
माझ्या अजिबात डोक्यात नव्हते की हे पोळपाट वगैरे घ्यायचं, कारण माझ्या घरात ऑलरेडी <laughs> लाकडाचं पण एक म्हणजे पोळपाट आहे मुंबईच्या आईनं आणलेलं, आणि दुसरं जे आहे ते बघा कासवाच्या पाठीचं, त्याच्यावर खूप दिवस करतो. माझ्या जुन्या घरातले व्हिडिओ बघा त्याच्यावरती आलेले आहेत, त्यामुळे मला काही इंटरेस्ट नव्हता. पण दादाला काय कोणाचं हे पोळपाट आवडले बघा, अख्ख्या ह्याच्यामध्ये खरेदी केले म्हणजे काय केले, आणि आम्ही काय घेतलेलंच नाही सोडा. सध्या आता असं झालं कुठं काय जावं घ्यावं किंवा असं मनातच येत नाही की बाबा हे खरेदी करावं ते खरेदी करावं, छोटा असू दे मोठा असू दे, आहे ते सगळं आहे. त्यामुळे हे पोळपाट तेवढं त्यांना एवढं आवडलं की ते म्हणले नाही मला पोळपाटच घ्यायचा आहे, तू वापर नाही तर न वापर. 500 रुपयाला सुरुवातीला त्यांनी प्राईस 500 सांगितलेले. हे बाबळीचं आहे, बाबळ येते ना, त्यांनी सांगताना सांगितलं की बाबा आम्ही तुम्हाला हे लाकूड ते लाकूड सांगणार नाही, 10 वर्ष तर काही होत नाही, कारण बाबळीच्या पोळपाटाला काही होत नाही म्हणायला लागले.
बघून घे चांगलं.
थांबलोय आता, थोडंसं चहा पितो. टायमिंग लय झालं. केस सगळीकडनं वर बांधून टाकले, त्या उडी विस्कटायला लागली. चिवची अवस्था कशी झाली बघा की. दोघीने घेतला. ए बिस्किट घ्या.
अहो चांगलं असते का ते?
का?
तर आता आलेलो आहोत आपण चंद्रभागा म्हणजे पंढरपूरमध्ये एंट्री केलेली आहे. कधीही आई सांगत होती बरं का, आम्ही जातानाच पंढरपूर गेलेलो होतो, पंढरपूर सोलापूर असंच गेलेलो होतो प्रवास. तर आई काय म्हणली माहिती आहे का, की जाताना कधीही पंढरपूर करायचं नाही, सगळी देवस्थानं करून येताना पंढरपूर करायचं. आता त्याच्या मागचं मला काय कारण माहीत नाही आहे. त्यामुळं आता आपण आलेलो आहोत पंढरपूरमध्ये. हा लास्ट स्टॉप आहे आपला देवदर्शनाचा. इथून जे निघणार ते डायरेक्टली मग आपलं घर. तर पंढरपूरमध्ये आलो.
चंद्रभागेला जाऊन हातपाय धुया. चला.
सगळं संगच आहे ते.
संग कसं हे दोन्ही
म्हणजे दोन्ही संगच आहे हो पैसे ते.
दोन्ही कसं सोडायचं दिवा बिनती बी?
हा, दोन्ही सोडायला लागते. एक उजव्या हाताना दिवा सोडा, परत नंतर दोन्ही हाताना नारळ सोडायचं. हा असं हो बाई, परत.
पिंड करायला लागल्या.
केली की.
काय म्हणायचं माणसं होती?
लावतो
हा.
हळदी कुंकू लावतात होय पिंडीला?
होय मग लाव.
का कशासाठी काय कळणार बाई आपल्याला ते.
अगं असते की.
फोन करा.
परत घेणार आहे तुम्ही.
तर चला आता नाश्ता करायला. किती वाजले ते संध्याकाळच्या? <laughs> रात्रीच्या
मी जरा राईसच खाऊ म्हणतो.
मी
9:15 वाजलेले आहेत.
काय भाजी चपाती नको काय रोटी बी.
9:30 वाजले. तुम्ही चंद्रभागेत तोंड धुतलं नाही
पुढे बी हीच करायचं आहे फक्त.
का?
जेवढं टक्केवारी अभ्यास करून तेवढं टक्केवारी पर्सेंट तेवढं तुला पुढे सोपं जाणार.
नाही बाय, ते वड्याचं पाणी सगळं आहे माझं डोकं फिरलंय सगळं.
हे तर काय तोंड पण धुत नाही, हातपाय पण धुत नाही, पोरग
ए
तू मेडिकलला घेणार का
विचित्र.
हात पाय, हात आणि पाय धुले, तोंड नाही बाय.
इंजिनिअरिंगला घेणार? आपण कसं होतं, आता मी इंजिनियर होणार आहे, मला 50% पडले, मग आपल्याला तिथे ॲडमिशन मिळत नाही ना, आणि मग पाहिजे त्या कॉलेजला मिळत नाही.
तुम्ही तर सगळं सगळं टिळायचं तुमच्या कपाळाला. अक्कलकोट पासून जी सुरुवात झाली ना,
हे विषय आहे काय.
माझं पण तसंच झालं
म्हणजे कसं आता ह्या कॉलेजला बाबा आता
अक्कलकोट,
अक्कलकोट आहे,
विवेकानंद कॉलेजला मी ॲडमिशन घेणार,
गाणगापूर आहे,
गाणगापूर आहे, पंढरपूर आहे,
म्हणजे तुझी एक इच्छा असेल, मग तुझं टक्केवारी तेवढी
हा
तुळजाभवानी,
नाही, तुला तिथं मिळत नाही.
तुळजाभवानीचं पण आहे ते तीन.
मग ते कसं होते त्या त्या कॉलेजचे बाकीच्या कॉलेज आता गोखले कॉलेजला गेलो कसं आहे,
तुळजाभवानीचं पण आहे. म्हणजे चार टिळं माझ्या कपाळाला असायचे.
हा
काय सगळी टवाळकीच असतात, पोरी जरी असल्या तरी बाबा काय टाइमपास करायचा, गेलं तर
आणि मेन माझा माझा पण टिळा आहे,
हा.
जायचं लेक्चरला, नाही तर नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचं.
म्हणजे पाच.
मग त्यामुळं
भाजी वाढा बरं का तुमचं तुम्ही सगळ्यांना. ए बाई, कसल्या रोट्या आहेत ना व्यवस्थित बघा, आहेत ना? हा. किती सजवून आणले.
जास्त आहे. कांदा लिंबू
बस बस, मला लय नको नको.
मला नकोच.
कसं वाटलं प्रवास? सुकर छान झाला, सगळं देवस्थान झालं.
सुपर छान सगळं झालं.
स्वामींचे आभारी मानायचे म्हणजे का?
मी आल्याला मानले.
होय, मी अजून मानायचे आहेत की बाबा आम्हाला खूप सुरक्षित नेलं, सुरक्षित आणलं, सगळं दर्शन छान झालं.
हो.
कधीही बाहेरून आलो ना, देवाचे पहिला आभार मानायचे प्रवास करून आले की.
हां.
चिडचिड नाही, काय नाही.
हां हो, चिडचिड नाही कोणाच, काय नाही.
हं.